भगवद्गीता अध्याय तेरावा क्षेत्र क्षेत्रज्ञ योग अध्यायाचा सारांश. भगवान श्रीकृष्ण सांगतात की ऋषी लोक शरीराला क्षेत्र म्हणतात आणि त्याच्या जाणणाऱ्यांना क्षेत्रज्ञ असे म्हणतात. मी सर्व क्षेत्रांना जाणणारा असा क्षेत्रज्ञ आहे. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्या ज्ञानालाच ज्ञान असे म्हणतात. क्षेत्र म्हणजे प्रकृती, इच्छा, द्वेष इत्यादी जो चोवीस तत्वांचा विस्तार आहे तो. गर्व आणि दंभ नसणे, अहिंसा, क्षमा, सरळपणा, पूर्ण मनाने गुरुची सेवा, स्वच्छता, स्वतःवर नियंत्रण, उपभोगांच्या वस्तूविषयी उदासीनता, जीवनास दोषमय असे पाहणे, घर, कुटुंब याविषयी अनासक्त राहणे, मन सतत संतुलित ठेवणे, माझ्यावर एकांतिक भक्ती, एकाकी जीवन जगण्याची इच्छा, जगातील लोकांबाबत अनास्था, सतत संत वाङ्मयाच्या अभ्यासात रममाण असणे, देव हीच एक जाणण्याची गोष्ट आहे असे विचार करणे, हे सर्व ज्ञान आहे, इतर सर्व अज्ञान आहे. भगवान कृष्ण आता ज्ञेय काय आहे हे अर्जुनाला समजावून सांगतात. तो सर्वत्र आहे, तो पाहतो, ऐकतो, पण तरीही इंद्रियाविना व गुणांचा भोक्ता आहे. तो आपल्या ध्यानात येत नाही, कारण की तो सूक्ष्म आहे, तो अविभाज्य आहे, तोच एक जाणण्यास योग्य आहे. तो प्रकाशाचाही प्रकाश आहे, तो सर्वांच्या हृदयात आहे. हे सर्व जाणून घेऊन माझा भक्त मला येऊन मिळतो, मला प्राप्त करतो. प्रकृती आणि पुरुष हे अनादी आहेत. गुणामुळे त्यात बदल होत असतो. प्रकृती ही विकारी साधनांची निर्मिती करते, तर जीव हा आनंद आणि दुःख यांचा भोक्ता आहे. पुरुष हा प्रकृतीत स्थित होऊन गुणांचा अनुभव घेतो, ज्यामुळे जन्म होतो. आता हा परमात्माच साक्षी, गुरु, आधार, अनुभव करता परमेश्वर स्वतःच आहे. ज्याला हे कळले त्याचा पुनर्जन्म होणार नाही. काही जण त्याला ध्यान, ज्ञान आणि कर्माने जाणतात. इतर मंदबुद्धीचे लोक जे भगवंताचे ज्ञाते आहेत त्याच्याकडून ऐकून त्याचे अनुकरण करून परमेश्वर प्राप्त करतात. जो तो अविनाशी परमेश्वराचे वास्तव्य सर्व नाशवंत वस्तूमध्ये पाहतो त्यालाच खऱ्या अर्थाने परमेश्वराचे दर्शन होते. असे करणाऱ्याने म्हणजे समान रूपाने सर्वश्रेष्ठ भगवंतास सर्वांमध्ये पाहून व तो परम अवस्थेत पोचतो. सर्व क्रिया या प्रकृतीतच होतात, त्यांचा कर्ता परमेश्वर नाही. ज्याला हे कळले त्यालाच त्याचे खऱ्या अर्थाने ज्ञान झाले. ज्या क्षणी माणसास कळले की सर्वांचे मूळ परमेश्वरातच आहे, त्यावेळी त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त होते. तो परमेश्वर आपल्या शरीरात जरी असला तरी काहीही करत नाही. जसे ही पोकळी किंवा आकाश कुठल्याही घटनेने बदलत नाही, तसेच आत्म्यातही काहीही बदल होत नाही. जसे एकच सूर्य सर्व विश्वाला प्रकाश देतो, तसे एकच आत्मा क्षेत्राला प्रकाशित करतो. कृष्ण मुंदे जगद्गुरुम.